काय रे ये एकटोच माझा बायको का की बायको बायको कानूक लगीन नाही अजून झाला.
एकटो दिलं.
काय देत?
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, thank you.
शुभेच्छुक सगळे परिवार.
द्यायला पाकिट तरी हातात द्यायला.
नाही, त्यांका त्यांनी सांगलेलं, त्यांका दिलेलं. पाय पुढे करा हो.
हा, पाय पुढे करा.
पाय पुढे करा.
Happy birthday to you. हे भरवा तरी आई भरव.
मोठो जो तुकडो काढणे बरोबर तोंडात राहता नाही.
सगळ्याकडे सांगा. सोपं नाही बाबा.
अरे डायरेक्ट अकडे गेलो होतो का?
डायरेक्ट.
माका नख लावले.
सपलो केक विचार.
सपलो.
तरी तो आठवणीन तुका व्हायचो दिलं. फोन करून सांगा आणि येऊ नको.
थैल्यावर तरी एवढंच देणार, थैल्यावर तरी एवढंच देणार.
नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आत्ता संध्याकाळचे 7 वाजले, 7 ना 8 वाजले. हां, तर 8 वाजले आणि 8 वाजता व्हिडिओ म्हणजे तुमका कळायला असतात, कारण आमचे रात्रीचे व्हिडिओ आत्ताशी बरेचसे कमी असतात, विनू असलं तरच असतात, नाही तर काय नसतात. तर आज आमच्या पप्पांचो वाढदिवस आहे आणि वाढदिवसाक सगळे ओमो बबलो येतात. त्यांकाही सांगितलेलं पप्पांका वाढदिवस वगैरे काय साजरो करूचो नसता, पण आम्ही सगळीजणं पूनम पुष्पांनी लगेच केक ऑर्डर केला आणि लगेच आता नंदन पण इलेला. ओ पाटील येवा येवा उदाशा.
काम चालू आहे तिकडे.
ते आपले पाटील ते गडबडीत आहेत, त्यांका वेळ नाही. तर सगळी नाना वगैरे आणि मुंबईचे काका पण इलेले आहेत, प्रकाश काका. तर सगळी आतमध्ये तयारी चालली आहे, तर चला बघूया. चलो पूनमताई पण आल्या.
मी येणार नसेल का तुमचं पूनम यायला? मी येणार तुला माहिती नाही.
येणारच तर माहिती आहे. लाईट लावते.
हे गुलाबजामची किटली घेऊन ये जा आता.
काय काय?
गुलाबजामची किटली घेऊन ये जा. गिफ्ट.
गुलाबजामची किटली.
गुलाबजाम केलेले तेच घेऊन ये, वाट घेत.
काका आज बरोबर टायमार हजर झालेले ते बघा.
मी बाबा गेले पहिला.
कसला कसला नारळ काय दिला?
वाढदिवसामुळे एक
हो हो.
कोणा?
हॅलो.
PM किसानचे ताय काकाचा फोन येईल.
ठीक है, रुको रुको, रहने दो आज आज के
अरे ती शाल बिल घालूनच तयार ती बघा. शाल बिल सकट दुडात एवढी मोठी झाली ती. शाल बांधतास की आईच्या पदराक. काय रे ये एकटोच माझा बायको का की बायको बायको कानूक लगीन नाही अजून झाला.
एकटो दिलं. गँग काय गँग?
हा गँग म्हणाचा तुका.
येता येता माका तुझ्या गाडी.
कॅमेरे वर आता तर ऊपर नाही घ्यायचं माहिती शाल गळ्यात घालून
शाल
नशिबाने
नाही, सकाळी
टोपी बिपी घालते का?
गाणं केलं ना त्यांनी.
सकाळी मग हिची तयारी झाली ना इकडे जेवणाची.
लाडू घातले.
अरे पुष्पा, तू कधी आलीस? काय आणलंयस पप्पांसाठी? काय आणलं बघूया. गुलाबजाम, वा वा वा. आधी आपण खाऊन टेस्ट बघितल्या नसतली असा वाटतं माका. चेहऱ्यावर ना बघूया. असं वाडग्या भरून आणायचा मोठा, आम्ही खाली असते. हो मोहिलो हे हेको कोणी सांगलंय?
अरे हो हा.
हे हा म्हणजे तुका माहित ना?
दिसत नाही काय म्हणून म्हटला.
ते का आम्ही तिकडे दिलेलो राणी.
वाडीत राहून दिसत नाही
शे, काय असतात?
अरे नसता तो.
अरे पण तुझ्या दर्यातूनच जावचं लागतं.
हाली तो आमका फसवता जाम तो.
नाही, नाही, तो कामाक लागलेलो, तो कामाक.
आता डोळ्यात काय लागला?
हा? अरे वेल्डिंग अकडे ह्या उड्यावर
म्हणजे ह्यो दगू.
ए, उम्या.
कशाला लावलं? गरम होता.
मुंबईसून.
लाईट होती.
मग लाईट दिसणार नाही ना.
झाला की का?
म्हणजे वेल्डिंग करूचा काम.
वेल्डिंग मारू गेलो.
हे उम्या, बापू नाही नाही ना, काका आहे नाही, माझ्या जबाबदारी रोखती घरात.
बरोबर आहे,
मग तुम्ही खरं सांगले रे आपलं येत की हो, आणि त्याच्या आता सगळं व्यवहार हा.
इलोच नाही पण इलोच नाही.
आता हातात हात लावून
बांधून ठेवले.
अरे
हे ते टोपीच्या वर चष्मा.
तो तर लगेच तयारी केलेलीच ती वाटतं. लगेच 5 मिनिटात तयारी केलं होय ना. मग तुका सकाळपासून माहिती आहे होता.
माहिती आहे, मी त्यांना शुभेच्छा दिली.
कधी?
पवारांच्या.
साई खया.
पुष्पा, गिफ्ट काय आणलं? इलस असा आत्ता.
आम्ही सगळ्यांनी गुलाबजाम घेऊन इले.
काय?
गुलाबजाम एक दिला होतो.
पुणग्या कोणी देऊ काय?
पुणग्यान देऊ काय?
आम्ही दिला.
सौग्याक चांगला होत ना आज बड्डे तो माहिती आहे.
माहिती आहे.
तू असा वाढदिवस.
हा 63 लागला. 62 आहो, 62 आहो, 62 आहो वाढदिवस.
कंप्लीट झाला. कंप्लीट झाली.
हा.
62 कंप्लीट झाली.
माझं एखाद धरून राहा रे.
हळूहळू नांदर खरी लावत असता भाऊ.
ते आहे म्हणजे ताव त्याका पद्धतशीर लाव.
नांदर असता.
लावणार का म्हणतो ना.
तामात.
नांदर असता.
ओवाळ, तू ओवाळ आहे.
ती कापता व त्यामुळे.
हो धरा बायो तो फोन हा.
बायोचो फोन येईल.
हॅलो, हा thank you.
English.
हा नाही, आता चालू आहे, मोबाईल चालू आहे.
बाळूने फोन केला.
आता ज्याका कोणाक म्हणजे त्याका सही वगैरे तसं येत
हा, ही काय?
मग बोला कसं आहे इंग्लिश?
म्हणजे आज तुमचं परत बरं बरा होता.
पिंकी आमच्या birthday
धरा तुम्ही.
काय रे?
सोडा तुम्ही, मी धरलोय.
हा, नारळ मोठं आणून ठेवले नी. काय देत?
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा thank you.
शुभेच्छुक सगळे परिवार.
खायला पाकिट तरी हातात द्यायला.
नाही, त्यांना त्यांनी सांगलेलं, त्यांना दिलेलं.
तर आधीच दिले ना 4 दिवस.
दिलाय हे बाकीट.
आताकडे असं फिरले बघ ते.
घराकडे जाऊन फोन करतोय.
Happy birthday. मग काय देतं की काय? गोवाक तरी येताना घेऊन यायचो.
बाहेर पडला असं असं केलंय.
मिशी बिशी रंगून इलो आपण.
अच्छा, ती काढूनच इली ती. आज बड्डेच्या एका हवी होती.
पाय पुढे करा हो.
हा, पाय पुढे करा.
पाय पुढे करा. ओय, ओंकार रे.
हा.
ये तू ये.
हो, नारळ सांभाळू तुझा.
ये 5 जण. अरे ये.
अरे चल, झाले 4 जण.
चार जण झाले अजून. कसं तर माका माहित नाही.
तर तो तो ओवाळ
फक्त ओवाळ.
अरे तुका तळी ओवाळची नाही हा. तू तांदूळ टाकणे ते पाय पडणे हॅपी बर्थडे म्हणून.
हा मग या बरोबर.
हा टोपीवर टाक तांदूळ.
ओय, खरं नाही तर पाया पडत. येवा ना तू.
हे तुम्ही दोघे होतो ना बाजू बाजू.
फोटो मार रे त्यांचो एक. असो केक आहे, थांब फोटो मारून द्या आधी. फोटो मार तुझ्या मोबाईल मध्ये.
नाक घासू काय?
तकडे बघा हो, समोर बघा, कॅमेऱ्याकडे बघा.
मी कशा पाठी माझी उंची पुचा.
हा, उंची आहे. उंची पोचत नाही.
इकडे तिकडेच बघा, त्याच्याच कॅमेऱ्याकडे बघा.
त्याच्याकडेच बघा आधी.
त्याच्याकडेच बघा.
यांचो काढ रे दोघांचो शिरो.
हा, दोघांचं काढा.
हा, काढ रे. तुझ्याकडे ठेवणार तू मोबाईल मध्ये. काढ रे यांचो. अकडे कॅमेऱ्यात बघा.
कपूर
हो, रवा रवा अशी तुम्ही सगळे अकडे राहुला.
रवा.
हा रवा हे जावा.
12 12.
ही या करून ठेव. 12 12 दिन कापा हो. बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you papa, happy birthday to you, happy birthday to you. हे भरवा तरी आई भरव.
मोठो जो तुकडो काढणे बरोबर तोंडात राहता नाही.
फासू जरा.
अरे
सगळ्याकडे सांगा. सोपंच नाही बाबा.
अरे डायरेक्ट अकडे गेलो होतो का?
डायरेक्ट.
माका नख लावले.
आया म्हणता मी कधी भरवतोय, जातोय पटकन.
ए फासू गयो.
पाचशेच नाही. Happy birthday. Cake घेऊन हॅपी बर्थडे. मोठे भाऊ छोट्या भावांना भरवतायत.
हम चले.
बरीच राहू नको सपात तू.
हो, आईन आयडियाच केल्या बरं. पप्पांका चावाक चावाक जमणार नाही हा. म्हणाली आधीच भरून मोकळी होऊया.
दादा लागला न हयच लावले नो.
ती म्हणा.
पंच मारले, पंच मारले.
ते म्हणाले चावत राहणार नाही, डायरेक्ट गिळणार देऊया लपटून. काय ग पुष्पताई, काय म्हणतेस?
चमचो घेऊ होतो चमचा.
चमचान जा एक.
हे कट करा, ह्या कट कर, नाही तर आमचे क्रीम बाहेर काढली.
बस नाही कट करतो, नाही गेला आता चालू नाही केले बटाट.
नाही, क्रीम बाहेर काढली नाही आमची. आता हॅपी बर्थडे केला त्यांका.
खाऊन बिन झाले.
Bye bye.
फवारणी आधी ती हा, उद्या नाही तर आरड करीत ती वाईट हा.
माका दिलाच नाही म्हणा.
वाईट ती. चललात, चलो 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 चलो, बाय बाय.
Bye bye.
तर मंडळी, अशा प्रकारे बड्डे वगैरे झालेलो, मस्तपैकी सगळी गमती जमती बघितला काय झाले ते. तर चला, तर तेच घे इला नाही त्याची वेळेस खबर काढून येते, थांबा. अभ्यासू माणसा तुका योग सांगितलेला होता, इलच नाही ना.
माहिती, अरे कार्तिक येईल अभ्यास.
मग हं? अभ्यासू माणूस आहे बघा, चॅटिंग करता, मोबाईल बघा, पुढ्यात पुस्तक आणि
होय, चॅटिंग नाही करत.
मग काय करतं?
हे अर्थ काढतो.
अर्थ काढतं कसले? परीक्षा?
परीक्षा नाही अरे, प्रोजेक्ट तयार करू.
प्रोजेक्ट. अभ्यासू माणूस आहे, विचारत होते तुका बाबा काल काल इलेले सबस्क्रायबर विचारत होते तेजू पास झाली की नाही.
आता आठवण येली.
मग म्हटलं 3 नंबर इलो
हं?
कॉलेजात.
हो, फेक काहीतरी मेले.
नाही इलो.
शे.
कोणतरी सांगत होतं, मी मला त्यांका सांगितलं 3 नंबर इलो, मग आताच सांगा.
कधी?
गेल्या वर्षी बारावी.
काय हो आपलं?
बारावी.
तर बारावीतला त्या कधी 11वीचा रिझल्ट लागलो ना, तेव्हाच आता त्यांनी सांगलंय नाही.
तेव्हाच 11वीचो?
हा.
बारावीचो नाही?
बारावीचा ना.
मग का उपयोग, छे घालवलंस.
उगाच लोकांना काय येऊ सांगते, माका येऊन प्रश्न बिश्न विचारते.
हे कांडे करू.
ह्यो कशा करी?
हे आमचं नाव, मांजराचं नाव जुली.
जुली.
जुली, अरे मिशी कसे काढायचे जुलीचे?
मिशी काळे चुली नानी इकडे चुलीकडे राहून त्याची मिशीच काळे हो ना.
तरी सेप्टो जगून येतात आणि
ओमेचा मांजूर बघा, जुली.
सायगो काय गेलो? सायगो काय गे?
म्हणजे साई जरा खेळाक गेलो अरे.
कबड्डीची प्रॅक्टिस मी आपण जायचं, आपल्याला माहिती आहे.
आपलं पाय बी मोडलं तर आपणा कोण बघणार नाही.
बघणार.
जाग्यावर बसायची पाळी येईल. अरे केकच संपलो तर करू का?
एकच संपलं, बरोबर नाही तसं त्यांका.
केक संपलो.
अरे चालू हा.
संपलो केक विचार.
संपलो.
तरी तो आठवणीन तुका वायचो दिलं.
वायचच दिला तो आणखी वायच द्यायचो ना.
सपवल्याने भरून त्यांका अशी असली रे बा.
फोन करून सांगा आणि येऊ नको.
थंय इल्यावर तरी एवढंच देणार.
माणूस किती होता? कमी नव्हती, 100 100 माणूस होता.
केक भारी भरवलं.
मग
डायरेक्ट डायरेक्ट.
खेच्यात बेंडकी गेली ती सांग.
पॅन्टीत.
कोणाच्या?
सायकलच्या कबड्डीच्या पॅन्टीत गेली, नशीब घालून गेलो ना.
चल.
असं हय बसलो बसलो तसं. आणि अशी नाडी आपली असं सरळ करू होतो आणि बाहेर गेली त्याकडे.
सायगेक आता गावलो की सांगतले चिटकी बेंडकी चड्डेत कशी काय रिगली. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तर पुन्हा कमेंट करशाल तर वर्षा आणि चित्रगंधा काही गमली नाही तर ती मुंबईत आहेत. तर चला, नाही तर पुन्हा कमेंट करत राहशाल दिसली नाही काही. तर चला, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. काल इलेले सबस्क्रायबर विचारत होते तेजू पास झाली की नाही.
आता आठवण येते.
मग म्हटलं 3 नंबर इलो.
उगाच लोकांना काय येऊ सांगते, माका येऊन प्रश्न बिश्न विचारते.
ए.